उद्धव ठाकरेंनी घेतली देवेंद्र फडणवीस यांची भेट. भर अधिवेशनाच्या काळात टीव्हीवर चाललेल्या बातमीनं अख्खं मार्केट खाल्लं. उद्धव ठाकरेंनी अचानक देवेंद्र फडणवीस यांची भेट का घेतली? एकतर तू राहशील नाहीतर मी राहीन अशी गर्जना करत फडणवीसांची थेट वाईटपणा घेणाऱ्या ठाकरेंना अचानक त्याच फडणवीसांची भेट का घ्यावीशी वाटली असावी? महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठं काहीतरी घडतंय का, की हा फक्त वरवरचा दिखावपणा आहे? देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीचा राजकीय अर्थ काय आहे? उद्धव ठाकरेंवर पुन्हा एकदा फडणवीसांसमोर घालिंग लोटांगण करायची वेळ कशी काय आली आहे, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. आता सगळ्यात आधी बघूयात की नेमकं काय घडलं. तर सध्या नागपूर इथं हिवाळी अधिवेशन सुरू असून उद्धव ठाकरे देखील काल विधिमंडळात गेले होते. नागपूरमध्ये येताच सगळ्यात पहिल्यांदा उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेऊन राज्य सरकारवर आणि महायुतीच्या नेत्यांवर टीका केली. लाडकी बहीण योजना, मंत्रिमंडळ विस्तारातील नाराजी, ईव्हीएम, निवडणूक आयुक्त यांसह विविध मुद्द्यांवर उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषदेमधून भाष्य केलं. त्यानंतर थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी मुख्यमंत्र्यांच्या दालनात पोहोचले. त्यावेळी चर्चांना उधाण आलं. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात सहा ते सात मिनिटं चर्चा झाली. यावेळी ठाकरेंसोबत आदित्य ठाकरे, अनिल परब आणि सचिन आहेर होते. या भेटीचा कुठलाही राजकीय अर्थ काढता येणार नाहीये. राज्यात अनेक प्रश्न आहेत. राज्यातील विविध प्रश्नांच्या अनुषंगानं राज्याचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली असं शिवसेना प्रवक्त्या सुषमा अंधारे यांनी म्हटलं. मात्र उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात नक्कीच राजकीय चर्चा झाली असणार आणि ती सुद्धा विधानसभेच्या विरोधी पक्षनेते पदाबाबत असं आता बोललं जातंय. मात्र यामागं वेगळं काहीतरी राजकारण आहे का अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाल्यात. टरबुजा फडणवीस, एकतर तू राहशील किंवा मी राहील असं एक ना अनेक आव्हान देत उद्धव ठाकरे विधानसभा निवडणुकीत देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्ध उभे ठाकले होते. आपल्या प्रत्येक भाषणातून ठाकरेंची तोफ ही फडणवीसांवर जास्त बरसत होती. कारण स्पष्ट होतं, फडणवीस यांच्या सहकार्यानंच आणि भाजपच्या मदतीनंच ठाकरेंचा पक्ष फोडला हे समोर आलं होतं. मात्र आता विधानसभा निकालानंतर एकाच महिन्यात उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतल्यानं मोठी राजकीय खळबळ उडाली आहे. देवेंद्र फडणवीसांची भेट घेऊन उद्धव ठाकरेंनी नेमकं काय डाव साधला हे पाहायचं झाल्यास महत्वाचं कारण समोर येतं ते म्हणजे विरोधी पक्षनेतेपद. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा असा सुपडासाफ झाला की विरोधी पक्षनेतेपद सुद्धा त्यांच्याकडे राहू शकत नाहीये.
विरोधी पक्षनेते पदासाठी एका पक्षाकडे कमीत कमी एकोणतीस आमदारांचं बळ असावं लागतं. मात्र महाविकास आघाडीतील कोणत्याही एका पक्षाकडे या आकड्यापर्यंत पोहोचलेलं नाहीये. महाविकास आघाडीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे सर्वाधिक वीस आमदार आहेत. अशा वेळी जर विरोधी पक्षनेते पद मिळवायचं असेल तर त्यासाठी सरकारची मेहरबानी असणं गरजेचं आहे. म्हणूनच उद्धव ठाकरेंनी फडणवीसांची भेट घेतल्याचं आता बोललं जात आहे. काहीही करा पण विरोधी पक्षनेतेपद आम्हाला द्या अशा एक प्रकारची विनवणीच उद्धव ठाकरेंनी फडणवीसांकडे केली असावी. मात्र उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीमुळे एकाच दगडात तीन पक्षी मारले गेल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यातला पहिला पक्षी म्हणजे एकनाथ शिंदे. खरं तर एकनाथ शिंदे यांच्या बंडामुळे भाजपला सत्तेची चव चाखता आली. मोदी शहांच्या सुद्धा अगदी विश्वासातले अशी ओळख शिंदेंनी मिळवली. मात्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि सगळंच चित्र बदललं. भाजपच्या तब्बल एकशे बत्तीस जागा निवडून आल्यानं शिंदेंची बार्गेनिंग पॉवर कमी झाली. निकाल लागल्यानंतर मुख्यमंत्री पद आणि महत्वाच्या खात्यांवरून भाजप आणि शिंदेमध्ये मतभेद निर्माण झाल्याचं चित्र संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलं. शपथविधी सोहळ्याच्या वेळी सुद्धा देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार एका बाजूला आणि एकनाथ शिंदे दुसऱ्या बाजूला असं चित्र संपूर्ण महाराष्ट्राला पाहायला मिळालं. त्यामुळेच शिंदेंवर दबाव टाकण्यासाठी फडणवीस ठाकरे ही भेट पुरेशी ठरते. मंत्रिमंडळाचं खाते वाटप अजून पूर्ण व्हायचे आणि त्यातच आगामी महापालिका निवडणुका तोंडावर आहेत. अशा वेळी शिंदेंना व्यसन घालण्यासाठीच देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे ही भेट भाजपसाठी महत्वाची ठरू शकते. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीमुळे दुसरा धक्का बसू शकतो तो शरद पवारांना. खरं तर एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर शरद पवारांनी कधीही शिंदेंवर थेट टीका केली नाहीये. पवारांची टीका ही प्रत्येक वेळी नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस या जोडगोळीवर राहिली. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी तर शरद पवार आणि एकनाथ शिंदे हे एकत्र येऊ शकतात अशाही चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात रंगल्या होत्या. शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या सततच्या भेटीमुळे भाजप बॅकफुटवर गेली होती आणि या भेटीच्या जोरावरच शिंदे यांचं महायुतीतील वजन वाढत चाललं होतं. दुसरीकडे शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या भेटीगाठी ठाकरे गटाला मात्र चांगल्याच खटकत होत्या. त्यामुळेच आता विधानसभा निकालानंतर उद्धव ठाकरेंनी थेट फडणवीसांची भेट घेऊन शरद पवारांना शह दिल्याची चर्चा सुरू झालेली होती. तुम्ही जर शिंदेंना सॉफ्ट कॉर्नर देत असाल, आम्ही सुद्धा कधीही भाजपसोबत जाऊ शकतो, हा इशाराच उद्धव ठाकरे यांनी शरद पवारांना दिलाय. मागील दोन दिवसांपूर्वी दिल्लीतील अजित पवार आणि शरद पवार भेटीनंतर शरद पवार गट हा अजित पवार गटात विलीन होणार किंवा भाजप सोबत जाणार अशा चर्चांना जोर लागला होता. मात्र तुमच्या आधी आम्ही भाजपच्या गाडीत कधीही बसू शकतो असा संदेश उद्धव ठाकरेंनी शरद पवारांना दिलाय. ठाकरेंचं हिंदुत्ववादी विचार सुद्धा भाजपला शरद पवारांपेक्षा जास्त फायद्याचे ठरेल. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीचा खरा चेकमेट बसलाय तो काँग्रेसला.
तसं बघितलं तर काँग्रेस आणि शिवसेना हे दोन विचाराने भिन्न पक्ष, परंतु राजकीय अपरिहार्यता आणि सत्तेच्या लालसेपोटी काँग्रेस आणि ठाकरे एकत्र आले. महाविकास आघाडी सरकार स्थापन केलं. मात्र सरकार गेल्यानंतर उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांच्यातील गोष्टी दिवसेंदिवस खटकत गेल्या. विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा अशी मागणी ठाकरेंनी केली होती. मात्र ठाकरेंच्या या मागणीला काँग्रेसनं केराची टोपली दाखवत मुख्यमंत्री जाहीर केलाच नाहीये. जागा वाटपात सुद्धा अनेकदा ठाकरे आणि काँग्रेस गटामध्ये वादाची ठिणगी पडत होती. मात्र आता काँग्रेस सोबत राहून राज्यात सत्ता मिळवण्याची काही संधी उरलेली नाहीये. उलट हिंदुत्वाच्या मुद्द्यांवरून ठाकरेंची अडचण वाढत चालली. अशा वेळी आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंनी आपली हिंदुत्वाची धार आणखीनच धारदार केली. ठाकरेंना आपलं हिंदुत्व अधिक टोकाचं करायचं असेल तर काँग्रेसपासून चार हात लांब राहणं ही त्यांची राजकीय गरज बनली. या गोष्टीला जोडणारी आणखीन एक बाब म्हणजे उद्धव ठाकरेंनी नागपूरला जाऊन फडणवीस यांची भेट घेतली, मात्र त्याच ठिकाणी असलेल्या नाना पटोले यांच्याकडे साधं बघितलं सुद्धा नाहीये. त्यामुळं काँग्रेसला दूर सारून हिंदुत्वाच्या मुद्द्यांवरून उद्धव ठाकरे पुन्हा एकदा भाजपच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत तर नाहीत ना, अशा चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाल्यात. बाकी तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे पुन्हा एकदा भाजप सोबत जातील का, की महाविकास आघाडीतील इतर दोन पक्षांवर दबाव टाकण्यासाठी त्यांनी फडणवीसांची भेट घेतली? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.